फ्रेंड्स, Mahi Fashion Designer तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे ब्लाऊजला लुक कसे तयार करायचे ते, आणि ही आपल्याला हाताने करायचे आहे. तर इथं तयार मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणतेही व्हिडिओ माझे मिस करणार नाही. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले हा मी शिवलेला ब्लाऊज घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याला मशीननी आई जी आपण हुक जे गुंतवायची असतं तर त्याचे जे मशीननी आपण आई करतो तर ते मी केलेलं नाही आहे, तर आपल्याला हे हाताने करायचे आहे. तर सगळ्यात पहिले आपण काय करणार आहे, ह्याला मार्किंग करून घेणार आहे. तर ह्याचा असा मध्य काढून घ्यायचा जेणेकरून समान येईल असं. हे पहा, हे असं मध्य करून घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक फोल्ड मारायचा आहे, हा असा परत मार्किंग करून घ्यायचे. हे पहा, आणि आपण जे फोल्ड मारून घेतले आहे तिथं एकदा मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, म्हणजे आपल्याला ह्या ब्लाऊजला 5 आपण हुक बसवणार आहे आणि त्याच्याबरोबर त्याची आई करणार आहे, म्हणजे हुक गुंतवायची. तर सगळ्यात पहिले इथं सुई आपली ओवून घ्यायची आहे 4 पदरची. 4 पदर या कारणासाठी घ्यायचे की आपलं आई जे असतं ते पटकन होऊन जातं आणि व्यवस्थित जाड बनतं, जेणेकरून हुक निघत नाही. तर सगळ्यात पहिले मी इथं 4 पदरी धागा ओवून घेतलेला आहे. आता काय करायचं, इथं जी 2 शिलाई असते, ही एक शिलाई आणि ही शिलाई, तर त्याच्यामध्ये आपल्याला करायचे. तर पहिले सुई खालतून वर काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं थोड्याशा अंतरावर, हे पहा तुम्ही बघू शकता, थोड्याशा अंतरावर परत सुई खाली घ्यायची आहे, ही अशी. हे असं परत जिथं आपण पहिल्यांदा केली होती त्याचप्रमाणे तिथं परत एकदा करून घ्यायची आहे. असं 1 ते 2-3 वेळेस आपल्याला करायचे, जेणेकरून ती थोडंसं जाड आलं पाहिजे. हे बघा, मी 3 वेळेस घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर वरती धागा काढायचा आहे. आता धागा काढल्याच्या नंतर हा असा राऊंडनी धागा आपल्या बोटात टाकायचा आहे आणि सुई ही अशी त्याच्यातून मधून काढायची आहे. आणि हे बघा, तुम्ही गाठ बघू शकता, ही अशी गाठ येते, ही अशी. त्याच्यानंतर परत डबल हे असंच करायचे. हे बघा, गाठ तुम्ही बघू शकता. खूप सोपी पद्धत आहे.
इथं पण जोपर्यंत आपला धागा आहे तोपर्यंत सेंटरपर्यंत करत जायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान आपल्याला जाड आणि व्यवस्थित आणि फिनिशिंगला पण छान आले आहे. आता हा जो धागा आहे तो परत खाली घ्यायचा आहे, हा असा, हा असा. हे बघा, आता हा धागा तोडण्याची गरज नाहीये. आता आपण लगेच दुसरे आई करण्याला सुरुवात करणार आहे. तिथं पण बरोबर असं हे करायचे, वळून घ्यायचे. इथं बघा, मी परत वळून घेतलेली आहे सुई आणि त्याचप्रमाणे जिथं आपण पहिल्यांदा केलं होतं तर त्याच अंतरावर सुई वळून घ्यायची. तर पाठीमागं बघू शकता, धागा तोडण्याची गरज नाहीये, हे सरळ आलं पाहिजे. त्यानंतर असं 2-3 वेळेस हे करून घ्यायचे. हे पहा, 2-3 वेळेस जसं आपण इथं 3दा ओवून घेतलं त्याचप्रमाणे इथं पण 3 वेळेस सुई ओवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वर सुई काढायची आहे आणि आपण पहिलं जसं केलं त्याचप्रमाणे इथं गाठ घ्यायची ही अशी. सेंटरपर्यंत अशाच गाठी द्यायच्या. हे पहा, तुम्ही बघू शकता इथं पण किती व्यवस्थित आणि फिनिशिंगला आलेलं आहे. परत सुई खाली घ्यायची आहे आणि परत धागा तोडण्याची गरज नाहीये, परत इथं वळून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपल्याला पुढचे पण करून घ्यायचे. हे पहा, याच पद्धतीने पूर्ण असे आई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खाली सुई वळून इथं आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे, जेणेकरून आपला धागा निघणार नाही. हे पहा, या पद्धतीने हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान आणि व्यवस्थित आणि फिनिशिंगला पूर्ण आई आपल्याली झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.